दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कुटुंबातील तीन सदस्य हे निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत. ॲडव्होकेट balasaheb ambedkar यांनी अकोला मतदारसंघामधून निवडणूक लढवलेली आहे. ananadraj ambedkar यांनी अमरावती मतदारसंघामधून निवडणूक लढवलेली आहे. हे दोन्हीही टप्पे निवडणुकीचे पार पडलेले आहेत. तर आता शेवटच्या टप्प्यामध्ये bhimrao ambedkar हे लोकसभेच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत. bhimrao ambedkar यांनी पंजाबमधल्या होशियारपूर या मतदारसंघामधून आपला निवडणुकीचा अर्ज भरलेला आहे. पंजाबमधल्या या होशियारपूर मतदारसंघामध्ये ग्लोबल रिपब्लिकन पार्टी या पक्षाच्या माध्यमातून त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि हा उमेदवारी अर्ज ॲक्सेप्ट देखील झालेला आहे. यापूर्वी bhimrao ambedkar यांचे वडील yashwantrao ambedkar यांनी या होशियारपूर मतदारसंघामध्ये एकोणीसशे बासष्टमध्ये निवडणूक लढवलेली होती आणि एकोणीसशे बासष्टमधल्या या निवडणुकीमध्ये त्यांना पराभव स्वीकारावा लागलेला होता. त्यानंतर बहुजन समाज पार्टीचे सर्वेसर्वा मान्यवर kanshiram यांनी देखील याच मतदारसंघामधून एकोणीसशे शहाण्णवमध्ये निवडणूक लढवलेली होती आणि एकोणीसशे शहाण्णवमध्ये मान्यवर कांशीरामजी हे या मतदारसंघामधून विजयी देखील झालेले होते. अर्थातच या मतदारसंघामध्ये बहुजन समाज पार्टीचं वर्चस्व असलेलं आपल्याला पाहायला मिळतं, परंतु दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचं वर्चस्व देखील कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये बहुजन समाज पार्टीला चाळीस हजार चारशे सत्त्याण्णव मतं मिळालेली होती, तर दोन हजार एकोणीसमध्ये बहुजन समाज पार्टीला एक लाख अठ्ठावीस हजार पाचशे चौसष्ट इतकी मतं मिळालेली होती. अर्थातच या दोन्ही निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टी ही दुसऱ्या क्रमांकावर किंवा तिसऱ्या क्रमांकावर असलेली आपल्याला पाहायला मिळते. परंतु यावर्षी या मतदारसंघामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आणि yashwantrao ambedkar यांचे पुत्र bhimrao ambedkar हे या मतदारसंघामध्ये निवडणुकीला उतरलेले आहेत. या मतदारसंघामध्ये बी एस पीचा देखील उमेदवार आहे. या मतदारसंघामध्ये आम आदमी पार्टी, काँग्रेस, भारतीय जनता पार्टी या सर्वच पक्षाचे उमेदवार आहेत. आपण जर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा निकाल इथला बघितला तर आपल्याला असं दिसेल की दोन हजार चौदामध्ये या मतदारसंघामध्ये ज्या उमेदवाराला चाळीस टक्के मतं मिळालेली आहेत तो उमेदवार विजयी झालेला आहे आणि दोन हजार एकोणीसमध्ये ज्या उमेदवाराला छत्तीस टक्के मतं मिळालेली आहेत तो उमेदवार विजयी झालेला आहे. अर्थातच bhimrao ambedkar यांना जर इथं विजयी व्हायचं असेल तर किमान त्यांना चाळीस टक्के मतांची जुळवणी करावी लागेल, तरच इथून त्यांचा विजय होऊ शकतो. या मतदारसंघामध्ये जवळपास सोळा उमेदवार हे निवडणुकीच्या मैदानामध्ये आहेत. यामध्ये भारतीय जनता पार्टी, काँग्रेस आणि आम आदमी पार्टीचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये वर्चस्व या मतदारसंघामध्ये असलेलं पाहायला मिळतं. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की पंजाबमध्ये सध्या आम आदमी पार्टीची सत्ता आहे आणि आम आदमी पार्टी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने फाईट देखील करत आहे. परंतु या मतदारसंघामध्ये बहुजन समाज पार्टीचं वर्चस्व देखील आहे आणि आंबेडकरी मतदार या मतदारसंघामध्ये जास्त आहे आणि म्हणूनच हा मतदारसंघ एस सीसाठी राखीव देखील आपल्याला असलेला आपल्याला पाहायला मिळतो. पहिल्यांदाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबातील तीन सदस्य एकाच वेळी म-, निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रातली ही पहिलीच अशी व्यक्ती आहे जी महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन निवडणूक लढवत आहे.
यापूर्वी संविधान सभेवरती निवडून जाण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बंगाल प्रांतामधून निवडणूक लढवलेली होती हे आपल्याला माहीतच आहे. पण बंगाल प्रांतामधलं त्यांचं सदस्यत्व रद्द झाल्यानंतर ते पुन्हा मुंबई प्रांतामधून निवडून येऊन संविधान सभेवरती पोहोचले होते. महाराष्ट्रातली एखादी व्यक्ती इतकी डेअरिंग करत नाही की ती महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन निवडणूक लढवू शकेल आणि विजयी होऊ शकेल. परंतु पहिल्यांदाच bhimrao ambedkar अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबातील एक सदस्य महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन निवडणूक लढवत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबातील या तिन्ही सदस्यांनी निवडणूक लढवावी अशी अपेक्षा महाराष्ट्रातल्या आंबेडकरी जनसमूहाला होती. त्याचाच एक भाग म्हणून bhimrao ambedkar देखील पंजाबमधून निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आंबेडकरी अनुयायांच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा आनंद देखील आहे. आपल्याला नेमकं bhimrao ambedkar यांच्याबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.